Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर न्यूजच्या हाती आलेली आत्ताची सर्वात मोठी बातमी.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. शिवसेनेच्या संपर्क प्रमुखावर अत्याचाराचा गुन्हा दाखल. अहमदनगर जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी त्यांच्याविरुद्ध तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे पंधरा, तीनशे तेवीस, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे सहकारी म्हणून सचिन जाधव यांची ओळख होती. शिवसेनेमध्ये जेव्हा भूकंप झाला त्याप्रसंगी सर्वात प्रथम सचिन जाधव हे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर त्यांच्या गटात सामील झाले होते. माजी नगरसेवक ते थेट शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून त्यांनी राजकारणात मोठी झेप घेतली होती. मात्र त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झाल्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आज गुरुवारी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये सदर महिलेने फिर्याद दाखल केली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.